काय झालंय, लग्न म्हणजे तसं पाहिलं तर दोन कुटुंबाचं मनमिलन असतं, एक ऋणानुबंध आपण जवळ समजतो.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण ते लग्नाचा अर्थ आहे ना, फार आता अलीकडच्या पिढीने वेगळा घ्यायला सुरू केलं.
नाही नाही, लग्नाचा अर्थच बदलून टाकलाय.
म्हणजे लग्नामध्ये त्यांनी व्यवहार सुरू केला हो.
व्यवहार म्हणजे असं पहिलं नव्हतं आपल्या काळात.
हा. पहिले पहिलं नव्हतं, पहिलं नव्हतं. पण आता ही जी म- मंडळी आहे ना आता आताच्या पिढीतली, ही इतकी स्वार्थी आहे ना, लबाड झालेली, आणि काही पण खोटं नाटं बोलून असं कोणाला तरी सांगून हे घडवतात आणि कोणाची तरी फसवणूक करतात.
हम्म. हम्म. लबाड. हम्म. हो, बरोबर आहे.
ते असं घडायला नाही पाहिजे.
पाटलाच्या पोरीचं जमलं, कुठवर आलंय ते?
आता ते पाटलाच्या पोरीचं जमलं माझ्या पण कानावर आले, पण मला नाही वाटत त्याचा शेवट आहे, पण ते आपल्याला बघावं लागेल.
हा,
चल चला बघूया आपण.
चालतंय, चला मग बघूया काय झालंय, कुठवर आलंय.
हा, काय काय झालं, कुठं आले.
अय ताई, भाऊजी कुठे?
अरे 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 काय झालं?
भाऊजी कुठे? भाऊजी कुठे? अरे काय झालं का आता तुला सगळं सांगत असतो तर परत त्या भाऊजी सांगतो.
ओ बाहेर या बरं जरा.
अ भाऊजी,
अरे पण झालंय तरी काय?
काय काय झालं काय?
काय झालं तुम्हालाच कळालं, तुम्हाला काय सांगावं आणि कसं सांगावं.
कसं सांगू म्हणजे? अरे
अरे लय मोठा घोटाळा झालाय बघा.
काय झालं काय मामा?
अरे तुझं लग्न जमवलं ना त्या पोराचं, पहिलं एकदा लग्न जमलं आणि ती मोडले.
काय?
बापरे
काय म्हणता मामा?
अरे
लय मोठा घोटाळा आणि माणसं एवढे फ्रॉड आहेत ना, मला तर वाटतं आता काहीच खरं नाही त्यांचं.
संजयराव, ठरलेलं लग्न मोडलंय.
ठती जाऊ द्या, ही माणसं आहेत ना, मला वाटतं एकदम नालायकातली नालायक माणसं आहेत. आपल्याला आता एक चौकशी करावं लागेल. हे सांगत होते ते बी खरं आहे का नाही, याचे आई बाप बी खरे आहेत का, भाड्याने आणली होती, मलाच काय कळणार. इतकी नालायक माणसं, गाडी मागवतोय, घोडी मागवतोय, पैसे मागवतोय, काय पद्धत.
बापा आता काय काय करायचं?
थांबा, आपण काय करू, सरपंचाकडे जाऊ आणि त्यांच्याशी चर्चा करू.
सरपंचाकडे तर जाऊच, सरपंचाला
काय
ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण आता आपल्याला हे बघ काय असतं, पोरगी आपली, आपल्याला याच्यात स- म्हणजे खोलात जाऊन चार आता माहिती काढावं लागेल आणि याचा सोक्ष मोक्ष लावावं लागेल. तुम्ही एकच तयारी ठेवा आता, ही जर लबाड निघाली ना, दांडकेने तर तयार नाही ना, यांच्याकडे बघावं लागेल. किती त्रास द्यावं राव.
तुझी खबर पक्की आहे ना? नक्की तेच आहे का?
मग मी कशाला माझी सक्की भाषेला काय हं?
चला चला, आता वेळ घालवाय नको, आपण सरपंचाकडे
आताच्या आता
ताबडतोब निर्णय घ्या आता.
जाऊया. चला चला
त्यांचं काय हे करू आपण.
कार्यक्रम असला होता होता त्यांचे ना,
चला चला चला.
हा
फक्त ते खरं बाहेर पडलं पाहिजे त्यांचं.
पहिलं चला सरपंचांना भेटू.
चला, आम्ही येऊ का मामा?
हा चला तुम्ही पण, हा मागून या तुम्ही आवरून.
बरं तुम्ही वा पुढे, येतो आम्ही मागून. वा आवर आवर लवकर, घे दरवाजा लावून. काय बाई डोक्याला ताप. चल.
अहो सरपंच कुठे गेलते?
हा, तालुक्याला गेलो होतो जरा, समाज मंदिराचं काम होतं त्यासाठी गेलो होतो.
हा असं.
आबा आणि आम्ही. हं.
त्याला पाटील आणि आले.
सरपंचाचा जोडीदार तर आहे बरं का, मग सरपंच पण असले पाहिजे.
हा का बरं काय पाटलांची फार गडबड काय आहे?
पाटील आले, लय गडबडीने आले तो.
आहेत का सरपंच?
आहेत ना सरपंच.
कोण निघाले?
बरं बरं, काय
सरपंच या.
या बरं तुम्ही, या बरं जरा बाहेर.
पाटील साहेब, चेहरा जरा पडलेला दिसतो, काय झालं काय?
आता काय व्हायचं राहिले राव, तुम्ही चौकशी करतो म्हणले, असं करतो तसं करतो, आणि काय शेवटी जे व्हायचं ते झालंच की.
काय काय झालं काय? काय काय झालं काय झालं?
तुम्हाला एक सांगायचं आहे, आता तुमचे मित्रच आहेत म्हणून सांगतो.
हो सांगा. हां
त्या तुमच्या मित्राच्या मुलाचं लग्न अगोदर ठरलेलं होतं एक.
काय सांगताय काय?
आणि ठरलेलं लग्न मोडलंय.
आणि हे खरं आहे, ह्याच्यात काही लबाडी नाहीये.
हे फसवणूक ही शुद्ध आहे.
मग तुमचा जोडीदार आणि तुम्ही लय कौतुक करत राहू त्या माणसाचं, काय खरंय काय?
रामभाऊ चांगला आहे, पण ते घरच्यांची कुठे माहिती आहे आपल्याला?
कवर रामभाऊ चांगला आहे, त्याचा मेहना नालायक, त्याची ती पोरगी पोरगण, हे काय आपल्यापासून काय काय लपवलं तुम्हाला कल्पना घ्यायची.
नाही, नाही, पाटील सर.
सरपंच, तुम्हाला मी पहिलेच म्हणत होतो रामभाऊ चांगला माणूस आहे, तुमचा लय विश्वास होता, पण मला घरच्या
रामभाऊच्या मागची माणसांचं काय या?
हम्म, आता लहानपणापासून मी ओळखतो त्याला.
पोरग फ्रॉड, सगळेच फ्रॉड.
हम्म.
त्याचा मामा तर आहे ना एकदम फ्रॉड.
सरपंच, मी काय म्हणतोय, आपण त्यांच्याकडे जाण्यापेक्षा फोन लावून त्यांनाच इकडे बोलवून घ्या ना.
बोला की. घेतो ना, घेतो, बोलवून घेतो. तर काय घाबरायचं कारण नाही, माझा बालमित्र येतो.
लगेच बोलवा.
हो.
त्याला सांगा तुझ्या हुंड्याचे पैसे घेऊन जा, मी द्यायला सांगतो.
हा रामभाऊ, हा मी सरपंच बोलतो. अरे काय चाललंय ते जाऊ दे बाकीचं, तू तुझा मेहुणा तुझी बायको ताबडतोब पाटलांच्या घरी ये, आम्ही वाट पाहतोय तुझी.
सगळेच या म्हणा.
हा मुलीला पण घेऊन ये तुझ्या. हा फार चरचर करत होती ती. हा चला येतील तिथं आता सगळे.
मुलाला बोलवा.
आईला प्रतीक, हे तुझी फोर व्हीलर तर नसेल आणली?
चला बघूया.
हे मला मला इथे चालवायला काय जाताना आपण ना मस्त आपल्या प्लॉट मध्ये आपल्या फोर व्हीलर मध्ये.
ए, अरे बस झालं की तुमचं हे काहीतरी. हा एक लग्न मोडलंय आधीच, हे बी मोडलंय, मोडण्यातच आलंय आता.
दाजी का बसा, तुम्हाला काय कळत नाही.
गब्बासा नाही आता, तुम्ही सगळेजण गप्प बसायचं.
अहो मुलगी पाहायला आल्यापासून त्यांचे एक एक नखरे.
काय ते रामभाऊला बोलू, मला काही कळेना आता.
अहो, एवढी कुठे इतके नालायक, एवढे हलकट प्रवृत्तीचे.
अहो कळत झाला ना आलायकाचा.
मग
अहो मुली मुलाचं लग्न ठरलेलं मोडलं हे आम्हाला आत्ता कळतंय.
काय म्हणतात?
अहो सरपंच पाटील, ते काय झालं, माझ्या आहे ना मेवण्याची मुलगी होती हो, काल विषय झाल्याच्या नंतर त्या मेवण्याने फोन केला.
हो
म्हणलं असं असं झालं. अहो इतकी हलकट आवला ती. अहो रोज फोन करून दोन दोन वस्तूच्या मागण्या घालायला लागल्या हो.
अहो मी काय म्हणतो?
उघडे नागडे करून आणले पाहिजे असले.
अहो पण ती जर मला कळतंय ना तर इथपर तुमच्यापर्यंत येतच नाही राव, मी तिथंच वाजवली असती ही.
अहो मी काय म्हणतो, त्यांना म्हणून नसलं जमत तर तिकडे खंडोबाला भांडार टाकून द्या ना सोडून.
आपण येतात ना, बोलवलंय त्यांना.
काय अशी फसवणूक?
अहो, अशा वाहनाच्या आहेत, खाली मुंडीन पातळ तुंडी असल्या वाहनाचे ते.
हा, नाही,
आणि ते पोराचे आहे ना, आले आले असं धरती नाही झिपरीला ओढती धरून.
तर म्हणले तुम्हाला काय गरीब वाटते.
काय कवर शांत डोक्यावरून चालला तर फार सरपंच.
रामभाऊशी बोलतो मी.
नाही, नाही.
नाही आपण त्याच्यातून मार्ग काढू, आपण सरपंच यांना राग राग येणं साहजिक
अहो, हे मला दाखवत होते. तर मी म्हणलं, जाऊ दे पोरीच्या सुखासाठी.
नाकात दम आणलाय माणसानी.
सगळ्या कबुलीला ही सगळी कबूल होती आणि अशी फसवणूक मानल्यानंतर काय यांचा राग येणं साहजिक आहे.
आणि ते पोराची बहीण तुला गाडी पाहिजे, बुलेट पाहिजे, नवी पाहिजे, तिला आहे ना अशी धरती का नाही आल्या आले ठीक आहे ठीक आहे, येऊ दे येऊ दे.
हो, आले, आले.
मी तर त्या पोरालाच फटकवतो.
अहो ते मामा आहे का मामा?
अहो तो मामा झाला पहिला.
तुम्ही मध्ये कुणी बोलायचं नाही.
तुम्ही फोर व्हीलर मध्ये जा, मी बुलेटवर येईल बरं का, बुलेटवर.
अरे बस ना बाबा, येड लागल्यासारखं करतं काहीतरी, कळणार ना काय नाही. बघा ते.
तुम्हाला काय कळत नाही का? बसा.
शांत बसा जरा.
थांबा थांबा, तुम्ही तुम्ही थांबा थांबा. राम राम. वा.
अरे तुम्हाला काय काय पाहिजे होतं?
अं, कार आणली का?
गाडीला आणलं, ड्रायव्हर आणलं का?
अं, नाही, मला इथे चालवायला गाडी मी चालत, माझं लायसन नाही.
बुलेट बी आणली का?
बुलेट पोरगा चालवेल की.
असो, अरे बा वा वा. ये बा, इकडे इकडे इकडे.
ही काठी पाहिली का?
मग कशाला काठी आणली?
म्हशीवर चालायची, आज तुमच्यावर चालणार आहे. चला.
अहो, थांबा, एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट ऐका.
शे, मामा हो.
हो.
हे पोराचं लग्न जमलं होतं का पहिलं?
लग्न जमलं नव्हतं, मोडलं ती मोडलं.
का रे मोडलं?
अहो ती पो- पोरगी
पोरगी फालतू होती.
अहो, अहो ऐका, अहो ऐका.
पोरगी बघा.
फालतू होती.
पोरगी आहे, ए.
अरे
याच्या मेवण्याची होती पोरगी.
बोला बोला बोला. तुमच्या वतीनं मी पाटलांना शब्द दिला रामभाऊ, तो माझा बालपणीचा मित्र आणि काय करून बसलाय हे? हे समाजामध्ये हे चांगलं शोभा देत आहे का?
सरपंच, मान्य आहे, आमच्याकडनं चूक झाली.
किती तर पार आत्महत्या करेल ना एखादा गरीबाचा माणूस. किती मागण्या तुमच्या?
म्हणून ठीक आहे, लग्न झाल्यावर कळालं असतं, काय केलं असतं आम्ही?
नाही नाही, जी काही चूक झाली ना मला सगळे मान्य आहे, आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. त्यांनी चुका केल्या, मी सांगत होतो मुलगा हा स्वतःच्या कर्तृत्वावर करेल सगळं, पण ह्याने ऐकलं नाही आणि शेवटी आम्हाला नाईलाज झाला.
हे चांगलं नाही.
अहो, हे अशा गुणाचे म्हणून ना स्वतःच्या पोरीला नांदवतात, दुसरी
हे पहा, तुमच्या सगळ्यांचे हात जोडून क्षमा मागतो, पण लग्न मोडू नका. आम्ही हाय अशी मुलगी हाय त्या साडीमध्ये लग्न करून घ्यायला तयार आहे, बाकी आम्हाला काही नको.
आम्हाला वाटलं अं, पाहुण्याकडं हाय तर बाबा अं, पोराच्या अं, क- नोकरीच्या जीवावर पगाराच्या जीवावर घ्या मागून. खर तर आमची चुकी झाली बरं का, खरं असं नव्हतं का
तुमच्या तोंडाला?
आम्हाला माफ करा, आम्ही लालचे पोटी असं करायला गेलो, पण असं कोणीही करू नाही. खरं कुणाचे पैसे बघून असं लालच करू नये. आमची चूक झाली, आम्हाला आहे तशी पोरगी द्या, आम्ही लग्न करून न्यायला तयार आहे. थोडी बी तिला त्रास देणार नाही, सासरवास करणार नाही, ही आमची गॅरंटी.
किती मागाव त्याची
आणि मला वाटतं तुमच्या चुकीमुळे बाशी बी इथंच बिगर नांदती नाही, घरी आहे ना तुमच्या?
नाही, त्याची जाणीव आज आम्हाला झाली.
अहो, काय आज झाली?
काय बोलत राव, दिवसाचा अन्याय दाखवाय बहीण अशा माणसांना राव.
हो, आपल्याला एक लेकरू आहे, मग दुसऱ्याच्या बी लेकरावर तेवढंच माणसानं प्रेम केलं पाहिजे.
आता एवढंच करा की एकमेकाच्या मनातली जी नाते ते जपण्याचा प्रयत्न करा, माणुसकी जपा आणि कोणाला असा त्रास मात्र काही देऊ नका.
रोज एक ना एक विपरीत घटना घडते, याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
तुझ्यामुळं आणि तुझ्या भावामुळं हे सगळं झालंय. मला परत ह्या भाऊ माझ्या दारात दिसला नाही पाहिजे. चल
जा तू, नको येऊ आमच्या दारात परत. नाही नाही, लग्न बिग्न काही नाही, जा तू.
अहो, म- दाजी
नको नको, माझ्या पोराचं कुठं करीन मी.
बरं या रामभाऊ.
चला.
चांगल्या माणसामुळे चांगल्या माणसाला खाली पाहायची आली ना.
पोरी नको रडूस. अगं वेळेत आपल्याला कळालं म्हणून बरं झालं. माझी पोरगी नशिबान होती. आणि असं धीर खचायचा नाही बरं का तू. आई बाबा आहेत ना तुझ्यासोबत, अजिबात कुणाचा विचार करायचा नाही. आणि तुझ्या केसालाही कोणी धक्का लावणार नाही, इतके खंबीर आहेत. आणि तुझा भाऊ सुद्धा. अगं जिजाऊच्या सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, अगं यांच्या वारसा हक्क असलेल्या भूमीत जन्मलेला आपण. त्यांची प्रेरणा आणि शक्ती आपल्या मागे. अशा नराधमाला घाबरायचं नाही आपण, खंबीरपणे पुढे जायचं. हम्म, घाबरू नकोस बा, आम्ही आहे ना, रडू नकोस.
घाबरत नाहीये गाई मी.
ए ए, अरे रडते कशाला तू? वाचलीस त्या नराधमांच्या तावडीतून, समाधान माना. लग्न झालं काय केलं असतं? ए आणि तू काय म्हातारी झाली काय?
तेच सांगते तिला मी.
त्याच्यापेक्षा चांगलं स्थळ आणि चांगलं पोरग पाहतो तुला, अजिबात टेन्शन घेऊ नको. आणि पाहुणे, तिची शिकायची इच्छा आहे ना, तिचा शिक्षणाचा खर्च मी करतो, तिला शिकवा, तिला स्वतःच्या पायावर उभं राहू द्या आणि मग लग्न करू.
नाही नाही, मी आहे ना, मी खंबीर आहे. तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत लग्नाचा विचार सुद्धा आता करणार नाही.
मग ए ते एक स्वप्न होतं म्हणून विसरून जायचं. हम्म अजिबात रडायचं नाही.
आणि याच्या पुढे जेव्हा तू म्हणशील ना तेव्हाच आम्ही स्थळ पाहणार.
तुझा मामा तुझ्यासाठी खंबीर आहे. हम्म मग
चूक त्यांची झालेली, तू काय काळजी करू नको बिलकुल.
अरे मामा, पण विश्वासघात माझा झाला ना.
आणि चांगला एखादा ऑफिसर आहे ना, क्लास वन अधिकारी संग तुझं लग्न लावून देतो. हम्म मग अरे हे भंगार संगार
अगं हा काय याच्यापेक्षा चांगला नवरा भेटन तुला.
नाही, मला आता श्रीमंतात लग्नच करायचं नाही.
सोडून द्यायचं.
करायचं असेल तर कोणत्या तरी गरीबासंग लग्न लावून द्या माझं.
तू तू म्हणशील त्याच्याशी लग्न करून देऊ आम्ही, पण माणसं मनाने चांगलं पाहिजे.
शंभर टक्के ती माणसं, संस्कार, हे सगळ्या गोष्टी पाहिजे. पैसाच पैसाच नाही आपल्याला.
काय हे झालं, हे बेकारीच झाले हा.
नाही नाही, बेकार म्हणण्यापेक्षा आहे ना, काय झालंय, सुसंस्कृत कुटुंब आहे ना एकमेकाला जोडतच नाही.
बरोबर आहे.
आता हे बघा ना पाटलाचं उदाहरण, निवड घेण्याच्या अं, इच्छेपोटी आज ते लग्न मोडलं नाही.
बरोबर आहे ना.
आणि पाटलांनी पण आहे ना, प्रत्येक माणसांनी, प्रत्येक समाजातल्या माणस माणसांनी आपण त्या मुलीच्या घरचे संस्कार, त्या मुलीचं शिक्षण, मुलीच्या घरचे संस्कार हे सगळं पाहिले पाहिजे हो. तुम्ही बा ब्राह्मणाकडे बाकीचं काय पाहण्यापेक्षा तिचा रक्तगट बघा, ती तिथे काही अडचण येते का काय ते पाहिलं पाहिजे ना.
हो.
ते पाहत नाही लोकही, लोक त्या गोष्टी पाहतात.
पण हल्ले पण हल्लीच्या माणसाला आणि पैशाचा किती हो हा प्रमाण आहे ना त्याला कुठल्या गोष्टी अहो जे सगळं देत होत.
अहो ते मोह असावा पण किती असावा ना. आता आपण पा- प्रमाण आहे ना त्याला कुठे. बरं पाटील देत होते ना सगळं, सगळं देत होते, तरी अजून पाहिजे पाहिजे ह्या नावाखाली ते मोडलं. हा शेवटी मग संस्कार नाही ना, संस्काराअभावी या गोष्टी घडल्या सगळ्या.
शेवटी झालं ना वाटोळं. ना नाही पण आबुराव हे विचार करूनच केलं पाहिजे.
हम्म. नाही, प्रत्येकाने समाजातल्या प्रत्येक घटकाने हा विचार केला पाहिजे, बाबा आपल्याला ह्या घरची मुलगी पाय करायची, तिच्या घरच्या त्या मुलीचे संस्कार काय आहे, ते शिक्षण काय, त्या घराची प- पार्श्वभूमी समजली पाहिजे ना.
हं. हा बरोबर आहे ना.
नको तिथे डोक्यात येऊ नये ना, आपल्या पायावर धोंडा पाडून घेतल्यासारखं आहे की नाही.
नाही नाही पण त्यात ते मामाचं पण चुकलंच ना.
हम्म.
अहो, एवढा लोभ असतो का कुठं?
अरे चुक नाही नाही ते काय आता बाय बायकोचा भाऊ ते कशापेक्षा मोह म्हणतात तसा प्रकार झाला.
ते असं टिकत नसतंय पण. हा बर नाही अगदी बरोबर आहे.
तर मंडळी हो, आमच्या ह्या एपिसोडला आपण भरपूर अ, प्रतिसाद द्यावा आणि अशाच सहकार्य आमच्यावर राहावा एवढं आपणास मी विनम्र आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.